हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज संडेचा दिवस आणि आता मी मुलांसाठी नाश्त्याला पास्ता बनवते. माझा तर उपवास आहे, आज चतुर्थी आहे, तर पास्ता मी बॉईल करायला ठेवलेला आहे. पटकन बनवून देणार त्यांना नाश्त्याला. आत्ताच ऑइल भरलं आहे, क्लीन पण केलेल्या होत्या बॉटल्स आणि मस्त इथे आता पास्ता बॉईल आधी करायला ठेवलेला आहे. खायला देते मी चहा वगैरे, एक कप चहा घेणार मस्त आणि मग बाकीच्या गोष्टी आवरणार, ते तुमच्यासोबत शेअर करेलच. चला
मम्मीचं अकरा वाजले अजून.
तर इथं मस्त छान रेडी झालेला आहे पास्ता. तर आज म्हटलं चला नाश्त्यामध्ये हेच बनवून घेऊया. तर म्हटलं चला नवीन काहीतरी, नाही तर मी काय केलं दुपारी ना जरा दुसरं कामं करत बसले आणि नेल्स वगैरे मुलांचे नेल्स काढणं किंवा नाही का दुसऱ्या गोष्टी करत होती. मग काही शूट केलं नाही, थोडंसं घरातलं आवरलं ना. आता मी आज आहे ना तुम्हाला आज तर चतुर्थी आहे तर त्याच्या म्हणून मी आज आहे ना पाटोळ्यांची भाजी बनवणार आहे. मस्त पाटोळ्यांची भाजी इतकी छान लागते ना, खानदेशी एकदम खानदेशमध्ये ते एकदम मोठ्या प्रमाणात बनवते ही भाजी. खूप जण जेवायला असतील ना, मसाल्याची भाजी असते ही. ऑलरेडी मी मसाला करून ठेवलेला आहे. तर मसाल्यामध्ये ना मी कसा मसाला, काळा मसाला करते, तर काळ्या मसाल्याचं तुम्हाला सांगेल कसं बनवते ते. हा काळा मसाला मी बनवून ठेवलेला आहे. याच्यात अद्रक, कांदा भाजून घेतलेला, खोबरं भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर, असा हा मसाला असतो, लसूण असतात आणि हा मसाला नंतर मग आपण तिखट घ्यायचं आणि आपल्याला पाटोळ्या बनवण्यासाठी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यात हळद टाकायची आहे आपल्याला थोडीशी. त्याच्यानंतर धने पावडर टाकायची आहे, थोडी पाटोळ्यांना चव यावी म्हणून थोडं लाल तिखट, थोडंसं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. मळण्याच्या आधी त्याच्यात आपण तेलाचं मोहन द्यायचं, थोडंसं थोडं टाकायचं आहे. घेणार आहे घट्ट घट्टसर दळाय मळायचं आहे. तर याला मी मळून घेते असं आणि तुम्हाला दाखवते कसं मळलेलं आहे. चला तर इथं पाहू शकता मी असा गोळा मळून घेतलेला आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये ना थोडा ओवा पण टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे डायजेस्ट छान होतं. आणि इतकं छान मस्त असं मळलं गेलेलं आहे पीठ.
तर मी बघत होती, तर हे बघा असं त्याला आता थोडं आपण भिजू देणार आहे आणि भिजू द्यायचं आहे या पिठाला. थोडंसं हे झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण रश्श्याला सुरू करू. रस्सा कसा बनवायचा आहे तर आता तेल गरम करत ठेवायचं आधी. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर मस्त आधी मी टाकणार आहे कढीपत्ता आणि हा काळा मसाला आपण इथं पा पाहणार मसाल्याला आहे ना असं तेल सुटलं की मग आपल्याला बाकी मसाले टाकायचे आहे. तर गरम मसाला म्हणजे आपल्याला किती तिखट लागतं त्याच्यानुसार टाका, पण ही भाजी ना तिखट तिखट झणकेदार छान लागते. मस्त कांदा लिंबू, तर याच्यात पण आपल्याला धने पावडर टाकायची आहे. थोडी चिमूटभर हळद, जास्त नाही. तर मिक्स करू हे मसाल्यांना आणि इतकी भारी लागते ना खरंच खायला एकच नंबर. जर भाज्या नसतील ना घरामध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे हा. तर आज मला पण काय बनवू आणि वरण भात भाजी पोळी एवढं बनवायचं म्हटलं नको, मस्त भाकर खायची इच्छा झाली मला बाजरीची आज. तर म्हणून मग बाजरीची भाकर, पाटोळ्यांची भाजी, भात, लिंबू, कांदा, वाव असं हा बेत आजचा आहे संकट चतुर्थी निमित्त. तर मस्त आता याला तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला. किती छान मस्त सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. तर आता पाणी टाकताना ना गरम पाणी टाकायचं आहे आणि एकदम हळूहळू असं टाकायचं, एकदम जोरात नाही, कारण की तो मसाला जे तरी आहे ना ती उडून जाते. म्हणून नेहमी असं हळूच थोडं थोडं पाणी घालत जा. तर ह्या प्रकारे मी गरम पाणी टाकते थोडं थोडं. पीठ मळलं होतं ना तर त्याच्यात पण पाणी टाकून आपण हे पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे आपल्या रश्श्याला घट्टपणा येतो. आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. हे आता पाटोळ्या लाटून घ्यायच्या आहे. तर ह्या पाटोळ्या लाटताना पीठ लावायचं नाही आपल्याला, तर असंच लाटायचे आहे तेल लावून. तर ह्या पद्धतीने आणि पातळ जाड किती तुमच्या याच्यावरती आहे, पण मी मीडियम, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही ठेवणार आहे.
आणि आद्विकची स्पेशल भाजी आहे.
मम्मी, तू बोट कुठे लपून का नाही ठेवती?
काय ठेव ना तिलाच कर.
ती बोट.
तर याला आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे पाटोळ्यांना. आणि आप त्रिकोणी चौकोनी कशा पण तुम्ही टाकू शकता. तर मी आता यांना ना त्रिकोणी देणार आहे आकार. तर असं त्रिकोणी, छोटे छोटे मुलं मग मुलांना खायला पण सोपं. आपल्याला उकळी आल्यावर हे टाकायचं आहे याच्यामध्ये सर्व उकळी आल्यावर. मी मस्त ह्या पाटोळ्या टाकून घेतलेल्या आहे. आता याला मस्त शिजू द्यायचं आहे, वीस एक मिनटं तरी शिजू देणार आहे कमी गॅसवरती. आणि अशा पाटोळ्यानंतर पूर्ण भाजी झाली ना मी तुम्हाला दाखवेलच. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही पाहिलंच मी ना पाटोळ्यांची भाजी केली. तर आता आम्ही मंदिरात चाललोय, गणपती मंदिरात. चला, चतुर्थी आहे ना, तर म्हटलं चला मंदिरात जाऊ. पोरांना पण घेऊन चालले आणि तिकडून येताना भाजी वगैरे पण घ्यायची आहे, तर ती पण आणायची. तर चला मग.
दिले मिठे पायाचे, दिले मिठे पायाचे.
जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला.
जन्म दिला आईने मला उपकार.
तर मी ना पत्ताकोबी आणले त्यांनी, त्याच्यानंतर कांदे घेऊन आले. आणि आजवीला उद्या नॅपकिन पण द्यायची स्कूलला, तर नॅपकिन घेऊन आले. हे अशी चार नॅपकिन त्यांना स्कूलमध्ये सांगितले, कशासाठी माहिती नाही पण चार सांगितले म्हणून मग मी हे चार नॅपकिन सुद्धा आणलेले आहे. आद्विक, आता हे बॅगमध्ये ठेवून घे सर्व, अशीच पिशवी ठेव. ही पिशवी ना नॅपकिनची अशीच बॅगेत ठेवून घे. हा तुझ्या व्यवस्थित ठेव. हा
H U M O
काय झालं?
कांदे घालून देते. कांदे बघा ना, कधी कधी एकट्याला कांदा खायचा राहिला ना, बर का हो? एकट्याला कांदा खायचा ना तर छोटीचे आहे बघा.
मी गुलांना करू का?
हं? ते कांदे इकडे करून घे ना.
गुलांना
बाकी
मग तू गुलांना करतोय.
हे बघ दादा गोटी गोटी
हं? Thank you.
ती आणि मस्त छान देवपूजा झालेली आहे माझी. स्वयंपाक पण करून घेतला, म्हणजे बाजरीच्या भाकरी केल्या, भात लावला आणि आता भाजी गरम करायला ठेवलेली आहे. तर थोड्या जेवायला बसून जाऊ आम्ही. आता सात वाजलेच आहे, तुम्हाला दाखवते. झालेला आहे गरमागरम, तव्यावर ठेवून दिला म्हणजे गरम राहील. मी आता भाजी ना थोडी गरम करायला ठेवलेली आहे आणि इथं पाहू शकता किती छान असं कट आलेला आहे. आणि अशी ही आपली पाटोळ्यांची भाजी झालेली आहे रेडी, गरमागरम. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी, मस्त बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे. तर अशा मस्त छान बाजरीच्या भाकरी. त्याच्यानंतर सलाड, कोथिंबीर आणि आपलं कांद्याचा सलाड बनवलेला आहे. तर हा सलाड खूप छान लागतो मसाल्याच्या भाजीसोबत. तर असं जेवण मी मस्त बनवलेलं आहे. थाळी रेडी झालेली आहे मस्त. तर इथं आहे मस्त छान आपली पाटोळ्यांची भाजी, कांदा आणि कोथिंबीरचा सलाड, बाजरीची भाकरी आणि राईस, असं मस्त छान जेवण आहे. मस्त खानदेशी स्पेशल थाळी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.